दिवसभराच्या धावपळीमुळे तसेच मानसिक ताणामुळे अनेक वेळा अनेक जणांना रात्रीला व्यवस्थित झोप येत नाही. व्यवस्थित झोप न आल्यामुळे तो व्यक्ती सारखा कूस बदलत असतो. मग दुसऱ्या दिवशी सकाळी त्यांना फ्रेश वाटत नाही, आळस वाटत असतो, बॉडी पेन होत असतं, मूड देखील खराब झालेला असतो, कामामध्ये लक्ष लागत नाही. म्हणून झोप व्यवस्थित लागणं हे आपल्या दिनचर्येचा एक भाग आहे. तसेच झोपेचा अभाव हा फक्त आपल्या शरीरावरच नाही तर मनावर देखील परिणाम करत असतो. म्हणून रात्रीची झोप व्यवस्थित लागावी, आपल्या जर रात्रीच्या वेळी बॉडी डिटॉक्सिफिकेशन मोडवर असते, शरीराचं पोषण देखील व्हावं आणि आपला मानसिक ताण कमी व्हावा, स्नायूंवरील अतिरिक्त ताण कमी व्हावा, मेंदूला शांत होईल असं काहीतरी पेय प्रत्येकाला घ्यावं वाटतं. रात्रीच्या वेळी ओव्याने सिद्ध केलेले ओव्याचे पाणी पिण्याचे देखील अनेक फायदे आहेत. पचनास मदत होते, वजन कमी करण्यासाठी अतिशय उत्तम आहे. शरीरातील विषारी घटक टॉक्झिन शरीराच्या बाहेर काढण्यासाठी अतिशय उपयुक्त आहे. हे पाणी पचनक्रिया सुधारते. ज्यांना ऍसिडिटी, गॅसेसचा वारंवार त्रास होत असतो त्यांना आराम मिळतो. झोपेची गुणवत्ता सुधारण्यास मदत होते, कारण की वारंवार होणाऱ्या ऍसिडिटीमुळे किंवा गॅसेसमुळे बऱ्याच जणांची झोपमोड होते आणि पचनक्रिया सुधारल्यामुळे झोपेची गुणवत्ता सुधारण्यास मदत होते. ज्या लोकांना बद्धकोष्ठतेचा त्रास आहे अशा लोकांनी ओव्याचं पाणी बद्धकोष्ठतेपासून आराम देण्यासाठी प्यावे. पोट हलके ठेवण्यास मदत होते. रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी देखील ओव्याचं पाणी अतिशय उत्तम आहे, कारण की ओव्यामध्ये anti inflammatory, antioxidant, antibacterial गुणधर्म आहेत.